नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण सर्वोच्च न्यायालयाचं अभिनंदन केलं पाहिजे यासाठी की राज्यपाल हे जे पद आहे ते घटनात्मक पद असूनही असंवैधानिक वर्तन करत होतं आणि त्यामुळं ज्या संघराज्यामध्ये केंद्राचे विरोधी सरकार आहे त्या ठिकाणी अत्यंत दुरुपयोग राज्यपाल पदाचा केला जात होता आणि त्या सरकारला कोंडीस धरलं जात होतं. त्यामुळं संघराज्य रचनेवर प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं अशा पद्धतीचं दुर्वर्तन अलीकडं राज्यपालांकडून केलं जात होतं आणि या अनुषंगाने कालचा जो निकाल आहे तो अत्यंत ऐतिहासिक असा आहे आणि म्हणून आपण सर्वोच्च न्यायालयाचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण संमतीसाठी आलेल्या विधेयकावर राज्यपालांनी पहिला निर्णय महिन्याभरात तर पुढील कार्यवाही 3 महिन्यात करण्याचा दंडक घालून देणारे हा निकाल आहे आणि म्हणून या निकालाचा सर्वत्र स्वागत होते आहे. लोकशाहीवर निष्ठा असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला भारताच्या हा निकाल निश्चितपणे आवडेल आणि म्हणून आपण आजचा व्हिडिओ बनवतो. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. भारतीय राज्यकारणामध्ये हा क्षण अत्यंत महत्त्वाचा आहे की सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी तामिळनाडू संदर्भात दिलेला निकाल ही केवळ तामिळनाडूचे राज्यपाल RN रवी यांना एकट्याला लागलेली चपराक नाही, तर हा निकाल देशातील समस्त राजभवनी वावरणाऱ्या महामहिमांना चपराक आहे असा तो निकाल आहे आणि या अर्थाने आपण तो समजून घेतला पाहिजे. त्याचं महत्त्व समजून घेण्याआधी गेल्या काही वर्षात देशभरातील भाजपेतर राज्यातील राज्यपालांच्या उच्छादाची दखल घ्यावी लागेल. अन्य पक्षीय सरकारांना वाकविण्यासाठी राजभवनातील नाना नानी उद्यानाचा वापर करणारा भाजप हा पहिलाच पक्ष आहे असे नाही, काँग्रेसच्या काळातही हे झालेलं आहे. पण त्या काळात निदान आदरणीय म्हणता येईल अशा काही व्यक्ती होत्या, जसे की PC Alexander हे राज्यपाल होते, air chief marshal IH Latif इत्यादींची नावं आपल्याला सांगता येतील. या पदासाठी निवडल्या जात आणि जे इतके आदरणीय नसत ते निदान निपक्षपातीपणाचा आव तरी आणत होते. आणि म्हणून पण गेल्या 10 वर्षात ही किमान पातळीही सोडली गेली आणि राजभवनात पक्षातील निरुपद्रवी उपद्रवी वृद्धांची सोय करण्याची प्रथा पडली. हे कृत्य राज्यपाल मग कोणत्याही थरास जाऊन करायला लागली. उदाहरणार्थ महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी उद्धव ठाकरेंनी पत्र लिहिलं म्हणून मग मी, म्हणजे विधान परिषदेची आमदार आमदार न होताच ते कार्यकाल संपला, म्हणजे अशा पद्धतीचं. त्यामुळं तामिळनाडूचे राज्यपाल रवी किंवा भगतसिंग कोश्यारी अशी राज्यपाल आपल्याला खरे तर सत्ताधारी पक्षांनी यांना आवरायला हवं होतं, पण ते पाहुण्यांच्या वाहनेने विरोधी पक्षांचा विंचू ठेचण्याच्या आनंदात मग्न आहेत. आणि म्हणून या प्रश्नाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. याची चर्चा लोकसत्ताने सातत्याने घडवून आणलेली आहे. आपण भगतसिंग कोश्यारींनी यावर जेव्हा भाष्य केलं होतं तेव्हा सुद्धा व्हिडिओ बनवलेला होता, तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. या राज्यपालांच्या कृत्यामुळे आमचे यशपाल भिंगे नुसतेच नावाचे आमदार झाले असं आपण त्यामध्ये म्हटलेलं होतं. निवडून आलेल्या सरकारने संमत केलेली विधेयके अनंत काळ रोखून धरण्याचा अधिकार राज्यपालांना नाही असे म्हणत सर्वोच्च न्यायालयाने तामिळनाडूतील द्रमुक सरकारच्या पायात पाय घालण्याचा राज्यपाल रवी यांचा प्रयत्न घटनाबाह्य ठरवलेला आहे. इतकंच नाही तर या राज्यपालाने अडवून धरलेल्या तब्बल 10 विधेयकास महामहिमांची मंजुरी आहे असे समजावे असं या निकालामध्ये म्हटलेलं आहे. या 10 पैकी काही विधेयके 2020 सालच्या जानेवारी महिन्यातील आहेत, म्हणजे त्यास 5 वर्षाहून अधिक काळ लोटला. ती मंजूर करण्यास या राज्यपालास वेळ मिळाला नाही. एखादे विधेयक विधानसभेने मंजूर करून राज्यपालाकडे पाठविले की कित्येक महिने ते त्यावर निर्णयच देत नसत. सरकारने फारच तगादा लावला की हे विधेयक नामंजूर करून पुन्हा सरकारकडे पाठवली जात. त्यामुळे सरकारला ती पुन्हा एकदा विधानसभेत मंजूर करून घ्यावी लागत. वास्तविक विधानसभेने पुन्हा संमत केलेल्या विधेयकावर स्वाक्षरी करण्याखेरीज अन्य पर्याय राज्यपालास नाही हे साधे शालेय नागरिकशास्त्रातील शिकलेल्या विद्यार्थ्याला सुद्धा कळते. एवढं ते सोपं आहे, कारण आपण राष्ट्रपतीला जे आहे तेच राज्यपालांना आहे. पण रवी पडले निवृत्त IAS अधिकारी आणि आयुष्यभर गणवेशीय उच्चपदस्थ चाकरी करणाऱ्यांच्या ठाई एक प्रकारे मी म्हणेल ती पूर्व दिशा अशी वृत्ती तयार होते आणि रवी यांच्यात ती निश्चित असणार, कारण विधानसभेने दुसऱ्यांदा मंजूर केलेली विधेयके देखील ते महामहिम प्रदीर्घकाळ दाबून ठेवत राज्य सरकारने त्याविरोधात फारच प्रभा केली की या विधेयकाचा चेंडू राष्ट्रपतीच्या अंगणात टोलवला जात असे. या त्या स्वतंत्र विचार करून निर्णय घेण्याबाबत राजभवनी निवासितांपेक्षा गुणांनी सक्षम असल्याचे उदाहरण तूर्त तरी नाही. सबब तेथेही ही विधेयके विना निर्णय पडून राहत. अखेर तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या इतके सौजन्यशील नसल्याने त्यांच्या सरकारने या महामहिमास न्यायालयात खेचण्याचे कष्ट घेतले. त्याचे फळ त्यांना मिळालेलं आहे. अत्यंत ऐतिहासिक निकाल supreme court आने काल मंगळवारी दिलेला आहे. लोकनियुक्त सरकारने विधानसभेत बहुमताने मंजूर केलेल्या विधेयकाविरोधात नकार अधिकार वापरण्याचा अधिकार राज्यपालास नाही, इतक्या स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती जे. बी. पारडीवाला आणि न्यायमूर्ती आर. महादेवन यांच्या पीठाने घटनात्मक वास्तव स्पष्ट करून राज्यपाल या पदास नियमांच्या चौकटीत आणलेला आहे. कायद्याची चौकट त्याला घालून दिलेली आहे आणि म्हणून हा निर्णय, हा निकाल अत्यंत ऐतिहासिक आहे. मंजूर केलेलं विधेयक समोर आल्यावर राज्यपालास तीन पर्याय असतात, ते मंजूर करणे, नाकारणे आणि राष्ट्रपतीच्या विचारार्थ पाठविणे. यातील तिसरा पर्याय निवडायचा असेल तर राज्यपालांनी तो वेळीच निवडायला हवा. आधीच्या नकारानंतर विधानसभेने तेच विधेयक जसेच्या तसे मंजूर केल्यावर मग ते राष्ट्रपतीच्या विचारास धाडण्याची सोय राज्यपालास नाही. दुसऱ्यांदा विधेयक मंजूर झाल्यास त्यास मुकाट संमती देण्यास राज्यपाल बांधील आहेत. हे सर्व मुद्दे या निकालात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलेले आहेत. पण त्याचवेळी राज्यपालास विधेयक मंजुरीसाठी वेळेची मुदत घालून देत यापुढे राज्यपालास मंजूर होऊन सहमतीसाठी आलेल्या विधेयकावरील पहिला निर्णय एका महिन्याच्या आत घ्यायला हवा आणि अन्य निर्णयासाठी 3 महिन्याखेरीज अधिक वेळ त्यांना मिळणार नाही. मुळात प्रदीर्घ काळ विधेयकावर निर्णयच घ्यायचा नाही आणि तो घेतला जावा यासाठी आरडाओरडा झाल्यावर ते विधेयक राष्ट्रपतीकडे पाठविण्याचा राजकीय चालाखपणा भाजपेतर राज्याचे राज्यपाल अलीकडे वारंवार करताना दिसतात. ही सोय यापुढे बंद होईल. तामिळनाडूच्या राज्यपाल रवि यास राज्यघटनेच्या मात्रेचे 4 कडू वळसे चाटवताना न्यायालयाने ही भूमिका घेतलेली आहे आणि न्यायालयाने त्यांच्यापुढं ही सगळी चौकट घालून दिलेली आहे. न्यायालयाने सर्व राज्यपालांसाठी विधेयक मंजुरीची नियमावली आखून दिलेली आहे आणि ही या निकालातली अत्यंत विशेष बाब आहे. मित्र हो, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा पद्धतीने निकाल जेव्हा लागतात तेव्हा खऱ्या अर्थाने संविधानाचं संरक्षण होत असते आणि म्हणून मग न्यायालय हे न्यायालयीन पुनर्वलोकनाअंतर्गत अशा सगळ्या पदांचा नव्याने अर्थ लावत असते आणि त्यामध्ये अधिक लोकशाहीपणा, संवैधानिकपणा आणत असते. या निकालातील सर्वोत्तम बाब ही राज्यपाल, राष्ट्रपती या घटनात्मक पदांचा आपल्याकडे निष्कारण बागुलबुवा आहे. हे महामहिम राजभवनी जो खर्च करतात त्यांचा ना हिशोब दिला जातो ना त्यांची चर्चा विधानसभेत करता येते, कारण राज्यघटनेने दिलेले संरक्षण वास्तविक अन्य सर्व पदांइतकेच या पदांचेही अवमूल्यन झाले असून या पदावरील नियुक्त्या केवळ पक्षीय सोयीसाठी आणि विरोधकांच्या गैरसोयीसाठीच केल्या जातात. विरोधकांची जो अधिक गैरसोय करू शकेल तो सत्ताधीशास अधिक प्रिय. त्यातून घटनात्मक पदावर नेमल्यावर तरी आपल्या धन्याची चाकरी करताना दिसणे बरे नाही इतकाही विचार या लोकांकडे राहिलेला नाही. म्हणजे इतकाही विचार न करणारी मंडळी आता राजभवनी बसवली गेली तेव्हा त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची असा तो सगळा प्रकार आहे. तामिळनाडूचे राज्यपाल रवी त्यातले एक आहेत. भगतसिंग कोश्यारी महाराष्ट्रामध्ये आपण अनुभवलेले आहेत. पंजाब, पश्चिम बंगाल, केरळ, राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेसचे सरकार असताना महाराष्ट्रात अशा अनेक भाजपेतर राज्यात या महामहिम राज्यपालांनी धुडगूस घातलेली होती. त्यास आळा घालण्याची गरज होती. हे काम तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी केले. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा कायदा होतो. त्यामुळे यापुढे देशभरात भाजपेतर राज्यात मोकाट सुटलेल्या या राज्यपालास वेसण घातली जाईल. दुसऱ्यांदा विधानसभेत मंजूर झाल्यानंतर एखादे विधेयक राष्ट्रपतीच्या निर्णयासाठी राखून ठेवण्याची सुविधा राज्यपालास नाही, इतक्या निसंदिग्धपणे न्यायमूर्ती पारडीवाला यांनी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय नोंदवलेला आहे. तामिळनाडूचे राज्यपाल रवी यांनी राखून ठेवलेली 10 विधेयके मंजूर झाल्याचे समजावे, deemed to have been received assent, असंही सर्वोच्च न्यायालयाने जाहीर केलेलं आहे. आणि त्यावर राष्ट्रपतीच्या कार्यालयाने काही निर्णय घेतलेले असल्यास तेही कायद्यानुसार अस्तित्वात नाहीत असे समजावे, असंही स्पष्ट केलेलं आहे. अशा तऱ्हेने सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय ऐतिहासिक ठरतो. आता सर्वोच्च न्यायालयाने आपली नजर अशाच दुसऱ्या घटनात्मकतेच्या आवरणाखाली राजकारण करणाऱ्या पदाकडे वळवावी, अर्थातच सभापती पदाकडे वळवावी असा त्याचा अर्थ आहे. आणि लोकशाहीला संवैधानिक पदाला काळीमा फासणारी ही जी काही पदं गैरवर्तन करणारी होत आहेत आणि राजकारणाच्या नैतिकतेचा जो ऱ्हास होतो आहे, त्याला न्यायालय अशा पद्धतीने ब्रेक लावेल अशी अपेक्षा करू. न्यायालयाच्या या निर्णयासाठी राज्यपालास दिला तसाच सभापतींनाही तडाखा द्यायला हवा. अशोभनीय वागणाऱ्या लोकांना अशा पद्धतीने न्यायालय सतत चपराक मारत असेल तर लोकशाहीच्या रक्षणासाठी हे अत्यंत गरजेचं आहे. ही एक गरज पूर्ण केल्याबद्दल न्यायालयाचं आपण पुन्हा पुन्हा अभिनंदन केलं पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.